तिरुपतीच्या लाडूसाठी जगनमोहन सरकारनं तुपाऐवजी जनावरांची चरबी वापरली. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू यांनी जगनमोहन रेड्डींवरती गंभीर स्वरूपाचा आरोप केलेला आहे. वाय एस आर काँग्रेसच्या नेत्यांनी तिरुमलाच्या पावित्र्याला कलंक लावला. चंद्रबाबू नायडू यांच्या दाव्यानं अर्थातच खळबळ माजलेली आहे. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी शिवाजी काळे सध्या आपल्याला फोनवरून याविषयी अधिक माहिती देतात. शिवाजी, गंभीर स्वरूपाचे आरोप करण्यात आलेले आहेत.
चंद्रबाबू नायडू यांनी गेल्या पाच वर्षाच्या अगोदरचं जे सरकार होतं वाय एस आर काँग्रेसचं, त्याच्यावरती गंभीर आरोप केले. त्यांनी म्हटलेलं आहे की तिरुमला देवाच्या पवित्रतेला या लोकांनी कलंकित केलं. अन्नदान म्हणजे मोफत जे भोजन लोकांना दिलं जातं त्याच्यामध्ये शुद्ध तुपाऐवजी जनावरांची चरबी वापरण्यात आल्याचा आरोप केलेला आहे. आपण जर पाहिलं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दक्षिणेमध्ये मोठं स्थान देवांना आहे, खास करून या या देवांचा म्हणजे.
हम्म बरोबर, गंभीर स्वरूपाचे आरोप चंद्रबाबू यांच्याकडनं करण्यात आलेले आहेत. त्यामुळे यावरती सगळ्या कशा राजकीय प्रतिक्रिया उमटतात हे सुद्धा शिवाजी आपल्याला बघावं लागेल. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.